बघू शकता अंडा भुर्जी आपली खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हॅलो, Pratibha kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अंडा भुर्जी. आता आपल्याला जास्त काही मसाले बिसाले काही लागत नाहीयेत, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. एवढं साहित्य घेतल्याने एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला अंडा भुर्जी करायची आहे. आता इथे बघा मी दोन कांदे घेतले आहेत. हे कांदे एवढ्याला मोठे मोठे घेतले आहेत, दोन कांदे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते छान छानपैकी आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला दहा बारा मिरच्या घ्यायच्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि पाच अंडे घेतले आहेत. तर आता आपण मिरच्या छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि त्याच्यासोबत कोथिंबीर सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं झणझणीत करायचं आहे अंडा भुर्जी आपल्याला. हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते. इथे बघू शकता तुम्ही मस्त बारीक करून झालेलं आहे हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये मी लसूण अद्रक टाकत नाहीये, जर तुम्हाला टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. मिरच्या खूप तिखट आहेत कारण ठसका लागतोय. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण कांदे पहिले भाजून घेऊया. दोन कांदे घेतलेले मीडियम साईजचे, आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कधी पण अंडा भुर्जी करता वेळेस ना ताव्यामध्येच करायची. ताव्यामध्ये केल्यावर खूप मस्त होते आणि खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. हे कांदे आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत, याच्यात तेल वगैरे आताच नाही टाकायचं. मस्त भाजून झाल्यावर आपल्याला नंतर याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. कांदे पहिले आपण भाजून घेऊया. तर इथे बघा कांदे आपले छान भाजून झालेले आहेत. इथे एक टीप सांगते मी तुम्हाला, अंडे कधी पण वाटीमध्ये फोडून मगच तव्यावर टाकायचे, कारण बऱ्याचदा उन्हाळा असल्यामुळं अंडे अंडे खराब निघतात. मी इथं चार अंडी घेतले होते. ठीक आहे, आता चार अंड्याची अंडा भुर्जी करूया आपण. आता ह्याच्यामध्ये तीन माप आपल्याला तेल टाकायचं आहे. अंडा भुर्जी करताना कधी पण कांदे छान भाजून घ्यायचे, असेच भाजायचे, जास्त पण नाही भाजायचे, बघू शकता तुम्ही. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपल्या चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हळद टाकूया आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपलं हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
बघा, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्या याच्यात चार अंडी आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस फुल ठेवायचा, कमी नाही करायचा गॅस. इथे बघू शकता तुम्ही, अजून आपल्याला थोडा वेळ मिक्स करत राहायचं आहे. अजून आपली अंडा भुर्जी तयार झाली नाही. अंडा भुर्जी तयार आहे. आता गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता, अंडा भुर्जी आपली खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.